मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलला आपल्या. आता हे यूट्यूबवर माझा पहिलाच व्हिडिओ आहे, काही चुकलं हुकलं तर माफ करा. आता रात्रीचे 2:30 वाजलेले आहे बघा. आता पुण्याला आलो आहे, बस घेऊन आलो आहे बघा. आज जुनीच बस आणली, नवी नव्हती. इथं पाठीमागं आपले कंडक्टर साहेब बसलेले आहेत. या पद्धतीने त्यांची झोपायची सोय त्यांनी करून ठेवली. आपण तिकडं मागं पाठीमागचं शेवटचं सीट आहे, तिथं आपण झोपू आता. कंडक्टर साहेब, तुमचं नाव सांगा.
माझं हरीश काबरा.
कसा काय प्रवास?
छान राहिला एकंदरीत.
गाडीबद्दल नाराज आहे फक्त, नवी गाडी पाहिजे होती का?
नाराज आहेत, लाईट वगैरे सुस्पष्ट नाही, चालकाची भीती आहे.
जाऊ दे, ॲडजस्ट करतच आपलं कामच आहे, ॲडजस्ट करायचं, साहेबाला सांभाळून घ्यायचं. चालतं.
परंतु प्रवाशांना उशीर होतो यामुळे.
चालतं. आता त्या नव्या गाड्या नसत्या आल्या तर या चालवल्याच असत्या ना आपण.
हो.
जाऊ दे, नाराज व्हायचं नाही. आथरून मस्त टाकलं तुम्ही, सोय मस्त लावून घेतली हं? <laughs> चालतं. आता पुण्यात पोहोचलो आहे आपण. पुण्यात पोहोचल्यावर तुम्हाला तर माहिती आहे आपलं काय काम आहे. अगोदर सगळ्यात आधी जेवायचं, कारण की हॉटेलला गाडी थांबली होती तेव्हा मी काही जेवलो नाही. मी सहसा हॉटेलवर जेवत नाही. हॉटेलला थांबलो तेव्हा फक्त काय राईस खाल्ला होता थोडासा, कारण की पुण्यात आल्यावर जेवायचं असतं. हॉटेलवर जेवण केलं तर झोप येते, बरंच परेशानी आहे. चला जाऊ द्या, आपण शेवटी आता जेवण घेऊ. डबा कुठं आहे आपला? हा डबा. पुण्याला जेव्हा पण येतो तेव्हा पुण्याला आल्यावर रात्रीचे 2 वाजो 3 वाजो मी अगोदर जेवण करतो, नंतर झोपतो. कारण की रात्री गाडी चालवायची असते म्हणून मी जेवत नाही, थोडंसं लाईट खातो. आज बघूया डब्यात काय आहे. वाव, कांदा तर दिसला. कांदा ठेचा चपाती, वा एक नंबर कांदा. भाजी असेल बस, बेसन बहुतेक 100% बेसन आहे मित्रांनो. बेसन चपाती, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी अशातली गत झाली आता. तर चला जेवण करतो आणि झोपतो. बाकी व्हिडिओ कसा वाटला, एका चालकाचा जीवनयात्रा कशी असते कशी नाही हे दाखवायचा थोडक्यात प्रयत्न केला आहे. डबा गिबा सगळं रेडी आता.
मस्त जेवण करतो. आजूबाजूला गाड्या चालल्या, त्याच्यामुळे त्याचा आवाज येत असेल तुम्हाला. मग आवाज बी थोडासा क्लिअर येत नसेल त्या गाड्यामुळं. चालतं, ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.